भाजपमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये गुंडांना दिलेला पक्षप्रवेश हा त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरलाय, कारण महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या रणधुमाळीत याच मुद्द्यावर पक्ष टीकेचा धनी ठरतोय. अजित पवार यांनीही आता मुख्यमंत्र्यांना याच मुद्द्यावरून टोला हाणलाय.
आम्ही फार गुंडांना घेतलेलं नाही असं मुख्यमंत्री म्हणतात. फार गुंडांना घेतलं नाही म्हणजे गुंडांना घेतलं. अर्थ काय निघतो तुम्ही मला सांगा ना. आम्ही फार गुंडांना घेतलं नाही, अहो म्हणजे गुंडांना घेतलं ना. नाकानी कांदे सोडणारा हा भारतीय जनता पक्ष, याला कसं काय चालली गुंड?
दुसरीकडे पक्षप्रवेश दिलेले सगळेच काही अट्टल गुंड नाहीत, काही जणांवर राजकीय गुन्हे आहेत असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
आमची भूमिका स्पष्ट आहे की अशा लोकांना आपण घेऊ नये, पण अनेक वेळा राजकीय द्वेषापोटी गुन्हे लावतात. अशा परिस्थितीमध्ये अशा लोकांना घ्यायचं की नाही हा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस जी काही आमच्याजवळ माहिती उपलब्ध होते आणि असं लक्षात आलं की राजकीय द्वेषापोटी यांना फसवण्याचा प्रयत्न चालला आहे, राजकीय द्वेषापोटी यांना खच्ची करण्याचा प्रयत्न चालला आहे, त्यावेळी मात्र आम्ही त्यांना सोबत घेतो, कारण हा राजकारणाचा अविभाज्य अंग आहे.
अजितदादा आज मुख्यमंत्र्यांवर गुंडांना प्रवेश दिल्याबद्दल टीका करत असले तरीही पूर्वाश्रमी हे गुंडपुंड राष्ट्रवादीतच होते. या सगळ्या गुंडांचा आता फक्त पक्षबदल झालाय एवढंच. शिर्डीहून हरीश दिमोटेसह bureau report, I B N Lokmat.